डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राणा दाम्पत्य नतमस्तक झालेत. आमदार रवी राणा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून येथे घोषणा दिल्यात. amravati लोकसभेच्या उमेदवार navneetrana इर्विन चौकात पोहोचल्या. तेथे त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण केलं, नमस्कार केला. प्रचंड घोषणा यावेळी देण्यात आल्या.
ताकद से बोलो जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय भीम, जय भीम.